विविध समस्यांनी त्रस्त सालेघाटवासी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका यावरती बहिष्कार टाकण्याची चेतावणी. नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील सालेघाट येथील रहिवासी असलेले गावकरी विकासापासून वंचित असून रोड, नाली, आरोग्य सेवा, एस टी बस, शिक्षण, बेरोजगारी इत्यादी समस्यांनी त्रस्त सालेघाटवासी यांनी आमदार, खासदार, वनमंत्री, पालकमंत्री, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना गेल्या दोन वर्षापासून पत्रव्यवहार केल्यानंतरही त्यांनी आतापर्यंत सालेघाटवासियांना न्याय दिलेला नसल्यामुळे येथील जनतेमध्ये रोष निर्माण झाला आहे. पण पारशिवनी तालुका प्रतिनिधी satisha sakore, ढवलापूर प्रतिनिधी nirmala markam आणि सामाजिक कार्यकर्ते प्रफुल्ल खुबाळकर यांनी समक्ष भेट घेतली असताना असं लक्षात आलंय की जेव्हा जेव्हा पंचायत समिती, जिल्हा परिषद, लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक येत असते तेव्हा आमच्याकडे यांचे कार्यकर्ते येऊन सांगतात की यांना मतदान करा तर आम्ही आपल्या सर्व समस्या मार्गी लावू असे सांगून मोकळे होतात, असंही सांगण्यात आलंय. पण आमच्या समस्या ताबडतोब मार्गी लागत नसतील. सालेघाट वासियांना मानसिंग देव अभयारण्यात समाविष्ट करण्यात यावे, तसेच नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील सालेघाट गावाला बफर झोनवरून कोर झोनमध्ये समाविष्ट करून पुनर्वसन ताबडतोब करण्याची मागणी करण्यात येत आहे. सालेघाट येथे उपकेंद्र असून दवाखाना तयार होऊन तीन वर्ष झाली असून सुद्धा येथे कुणाचीही नियुक्ती करण्यात आलेली नाहीये. हे आरोग्य केंद्र शोभेची वस्तू बनली असून कुणाची तब्येत बिघडल्यास दवाखान्याकडे पहा आणि आपले आरोग्य दुरुस्त करा असं म्हणायला काहीच हरकत नाही, अशी स्थिती सध्या आहे.
गावाची मी सालेघाटला सालेघाट राहणारा. माझ्या गावाचा समस्या असा आहे की रोड, बेरोजगारी आहे इथे लोक आणि हे नाल्याचे शिक्षण लेकरायचे, आमचे लेकरं बाहेर शिकतात, पन्नास किलोमीटर साठ किलोमीटर अंतरावर शिकतात, ते शिक्षणासाठी जातात. आणि रोडाच्या बहुत समस्या आहे, शेतीच्या समस्या आहे, जनावरं पूर्ण रात बेरात परेशान करतात.
दवाखान्याचे,
दवाखान्याची सोय नाही आहे बरोबर. दोन तीन महिने झाले तर साखर नाही मिळ भेट मिळत आहे. आणि बाकी आणखीन काही समस्या आहे ते जनावरांच्या, ते आमची सोय शेतीची सोय करून देणे,
बसची सुविधा.
ब बसची सुविधा आणि कामधंद्याचे काही साधन नाही आहे इथे आम्हाला.
एखादा नाही.
तर आमचे इथून तीस किलोमीटर चाळीस किलोमीटर बाहेर जातात कामाला, दोनशे रुपये रोजानं, तर
आपल्याला
नळ वगैरे व्यवस्थित येत नाही.
ते आम्हाला मिळण्यात यावी.
नळ टायमावर येत नाही.
द
नळ पाण्याची व्यवस्था बरोबर नाही आहे.
नळ
नळ किती दिवसात येते?
रोड
कधी हप्त्याने येते तर कधी कधी दोन तीन दिवसाने येते.
कधी हप्ते दोन तीन दिवसानं येतात, पण ते कधी कधी पंधरा दिवस बी नाही येत, हप्ताभर बी नाही येत.
म्हणजे नवीन टाकी बनवणं आवश्यक आहे
हा.
आवश्यक आहे आणि पाण्याच्या सप्लायचं बी आवश्यक आहे.
पाण्याची.
कुठंतरी पुनर्वसनमध्ये ते नवीन विहीर खोदून देण्यात यावी.
आणखीन तुम्हाला दवाखान्यामध्ये जायचे असलं किती किलोमीटर जावे लागते?
आम्हाला इथून तीस ते चाळीस किलोमीटरपर्यंत जातो आम्ही.
तीस तीस
कोणत्या गावला?
सावनेर आहे, खापा आहे, पेचखैरी आहे, मग पारशिवनी आहे.
खापा आहे, इकडे parseoni आहे.
प्रतिनिधी satisha sakore, nirmala markam सोबत पुढाकार समाचार, पारशिवनी, नागपूर.